नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्य सरकारकडून कंत्राटदारांच्या बिलासंदर्भात टाळाटाळ, सांगलीत युवक काँग्रेसकडून भीक मांगो आंदोलन. राज्य सरकारकडून कंत्राटदारांच्या बिलं न दिल्यामुळं एका कंत्राटदारानं आत्महत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांच्या नेतृत्वाखाली भीक मांगो आंदोलन राबवून सामान्य नागरिकांकडून वर्गणी गोळा करण्यात आली. ही वर्गणी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना देण्यात आली. या आंदोलनाद्वारे राज्य सरकारकडून कंत्राटदारांना वेळेवर बिलं न दिल्यामुळं त्यांच्यावर निर्माण होणाऱ्या आर्थिक अडचणी, मानसिक तणाव आणि परिणामी आत्महत्या यांसारख्या गंभीर घटनांवर लक्ष वेधण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी आपल्या हातात भीक मागण्याचे पत्रके, बॅनर घेऊन रस्त्यावर उतरून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. विवेक कोकरे यांचे यांनी सांगितले की राज्य सरकारचे कंत्राटदारांविषयीचे धोरण असंवेदनशील आणि निष्क्रिय आहे. सतत बिले थकवून सरकारनं अनेक कंत्राटदारांना कर्जबाजारी केले असून त्यातच आत्महत्या करणाऱ्या कंत्राटदारांच्या कुटुंबाची जबाबदारी सरकारची आहे. सांगली शहरातील प्रमुख फळबाजार, बाजारपेठ व मुख्य रस्त्यांवर युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी फळ विक्रेते आणि सामान्य जनतेकडून काही रक्कम गोळा केली. आता भीक मागून बिलं द्यायची वेळ आली आहे, असा सणसणीत सवाल ते करत त्यांनी सरकारला जागे करण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनात युवक काँग्रेसचे तालुका व शहर पातळीवरील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यांनी सरकारनं तात्काळ कंत्राटदाराचे थकीत बिले मंजूर करून देत संबंधित कुटुंबियांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. या आंदोलनामुळे सांगली शहरात काही काळ वाहतुकीवरही परिणाम झाला होता. तरीही आंदोलकांनी शांततामय मार्गाने आपली भूमिका मांडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन व गोळा केलेली रक्कम सुपूर्द केली. ही चळवळ म्हणजे सरकारच्या उदासीनतेवर एक सामाजिक आरसा असून युवक काँग्रेसनं अशा प्रकारे प्रश्न मांडत जनतेच्या आवाजाला न्याय दिलाय.
बघत आलो असेल, सरकार सत्तेत आल्यापासून नेहमीच इथल्या शेतकऱ्यांच्या, इथल्या जनतेच्या भावनांशी खेळत आहे. कुठेही सरकारला इथल्या जनतेच्या प्रश्नांची जाणीव राहिलेली नाही. याचंच एक दुर्दैवी उदाहरण आणि एक दुःखद घटना जी परवा घडली. हर्षल या आमच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला त्याची बिलं न मिळाल्यामुळं आत्महत्या करावी लागली. मुळात हे आत्महत्या नसून हर्षलचा सरकारने केलेली ही हत्या आहे. याकडे आम्ही गांभीर्यानं लक्ष वेधण्यासाठी आज हे आंदोलन करीत आहोत.
या माध्यमातून आजूबाजूच्या भागामधून आम्ही भीक गोळा करून सरकारला पाठवून देत आहोत, जेणेकरून सरकारकडे या कंत्राटदारांची बिलं देण्यासाठी पैसा नाही आहे. मग तो पैसा आम्ही भीक गोळा करून सगळे युवक कार्यकर्ते आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पाठवत आहोत. आणि या माध्यमातून एक विनंती करतोय, जर आपल्याकडे पैसा नसेल, आपल्याला सरकार चालवता येत नसेल, तर माझ्या महाराष्ट्रातल्या युवकांच्या बांधवांच्या होणाऱ्या या आत्महत्या रोखण्यासाठी सबंध महाराष्ट्रातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरून लोकांच्याकडून भीक मागेल, पण तुम्हाला पैसे पाठवून देईल. माझ्या या कंत्राटदारांच्या कॉन्ट्रॅक्टदारांच्या होणाऱ्या आत्महत्या थांबवा, शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या, शेतकरी जे हवालदिल झालेले आहेत यांच्याकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्या. महाराष्ट्रातला युवक बेरोजगार होतोय, या सगळ्या गोष्टीकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे आहे. या उलट सरकार वेगळ्याच मोडमध्ये आहे. कुठेतरी विधानभवनामध्ये दंगा धोपा करणे, मस्ती करणे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव नसलेला मंत्री विधानभवनामध्ये रमी खेळत राहतो. या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्यानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि जे कृषी मंत्री तिथं रमी खेळत होते त्या कृषी मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घेऊन शेतकऱ्यांच्या विषयी भान न राखणाऱ्या कृषी मंत्र्याला, जो शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य करतोय, अशा मंत्र्याला घरचा रस्ता दाखवावा. यासाठी सांगली जिल्ह्यातील सगळा युवक आज शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरलाय. पण या निमित्तानं एक आव्हान महाराष्ट्र शासनाला करू इच्छित आहे. जसं माझ्या युवकांना महात्मा गांधीजींनी मिळवलेलं स्वातंत्र्य माहिती आहे, तसंच या युवकांना भगतसिंग आणि राजगुरू सुखदेव यांचा स्वातंत्र्य लढ्यातील जे काही पद्धत होती ती देखील आम्हाला चांगल्याच पद्धतीने माहिती आहे. जोपर्यंत आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या वरती होत असणारे अन्याय, या समस्या वाढत राहिल्या तर आमचा युवकचा कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी रस्त्यावर उतरेल आणि तुम्हा सगळ्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.